महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
काल आपण पाहिलं की आपल्या जुन्नर तालुक्यातील या शिवछत्रपतीच्या भूमीतली एक सुकन्या जी वारीमध्ये जाते, विठ्ठलाची वारी, पायी वारी, आणि त्या वारीमध्ये जात असताना दौंडच्या परिसरामध्ये ज्या पद्धतीने तिच्यावर अमानुष हल्ला होतो, तिच्या दागिने काढले जातात आणि नंतर एवढं करून न थांबता ते नराधम तिला त्या टपरीच्या मागे नेतात, चहा प्यायला थांबलेले होते ते, आणि तिच्यावर जबरदस्ती केली जाते. आता तुम्ही काय सांगाल की ते आरोपी तुम्ही किती वेळात सापडून देणार आहात?
आता ही जी घटना घडलेली ही फार दुर्दैवी घटना आहे. महाराष्ट्र हा म्हणजे वारकरी पंथातलं राज्य आहे. ते माऊलींच्या दर्शनासाठी सगळे भाविक जात असतात, पण ही जी काय घटना झाली फार दुर्दैवी झालेली आहे. आता याच्यामध्ये पोलीस प्रशासन पूर्ण म्हणजे काल आमची जवळजवळ दोन तास मिटिंग झाली एस पी सरांबरोबर याच्यावरती म्हणजे व्ही सी वरती, तर त्याच्यामध्ये एस पी साहेबांच्या भरपूर सूचना आहेत. तर आम्ही संपूर्ण जिल्हा ह्या तपासाच्या मागावरती आहोत. रेकॉर्डवरील जेवढे गुन्हेगार आहेत ते आम्ही आता चेक करायला सुरुवात केलेली आहे. हा गुन्हा कसा लवकरात लवकर उघडकीस येईल याच्यावरती मॉनिटरिंग करतायत एस पी सर आणि आमचे आय जी सर. तर हा
मुळात सर हा प्रश्नच आम्हाला असा निगळता येत नाहीये, गिळता येत नाहीये की वारी चालू असताना संपूर्ण बंदोबस्त, संपूर्ण यंत्रणा आपण त्या पाठी लावलेली आहे, सगळ्या यंत्रणा, आणि मग त्याच्यामध्ये पोलीस यंत्रणा कुठेतरी डोळे झाक करते, कुठेतरी या या पायीवारीमध्ये दुर्लक्षित करते असं वाटत नाही का?
नाही, पोलीस प्रशासन हे पूर्ण सतर्क आहे. ही जी काही घटना झाली आहे ती रात्रीच्या वेळेस झालेली आहे आणि पालखी पुढे गेल्यानंतरच्या बॅक साईडला झालेली आहे. चहा प्यायला ते थांबले होते तिथे झालेली आहे. पण पोलीस प्रशासन प्रशासन जे आहे ते आता तपासाच्या दिशेच्या याच्याने काम करत आहे. ही घटना दुर्दैवी झाली ताई, मान्य आहे मला, पण पोलीस प्रशासन सतर्क आहे. आपण जे म्हणताय की सतर्क नाही असं म्हणता येणार
नाही सर, मी तर असं म्हणेन की सतर्क नाहीच, कारण सतर्क असतं तर ही घटना घडणं हीच दुर्दैवाची बाब आपण स्वतःहून कबूल केली की महाराष्ट्राच्या पटलावर आज पायीवारी जाणाऱ्या, विठ्ठलाच्या दर्शनाला जाणाऱ्या या जुन्नर तालुक्यातली सुकन्या ती जर सुरक्षित जात नसेल आणि तिथे तिच्यावर हल्ला होतोय आणि त्याचा तपास आज चोवीस तास आता संध्याकाळपर्यंत दहा वाजता उलटून जाणार आहेत. आपण अशा वेळेला जर तिथे एस पी साहेब आले, ॲडिशनल आले, सगळे आले आणि सगळ्या तुम्ही सांगितलं की दोन तास आमची व्ही सी चालली, मग व्ही सी चालल्यानंतर आपल्या या देशात महाराष्ट्र पोलीस हा एक नंबरचा पोलीस मानला जातो आणि म्हणून मी स्वतः डिपार्टमेंटची कन्या आहे, परंतु अशा वेळी मला खंत वाटते की ही दुर्दैवी बाब आहे, असं घडायला नको होतं आणि घडल्यानंतर तातडीने ते आरोपी सापडले पाहिजेत, अन्यथा याचा तीव्र निषेध या ठिकाणी या पटलावरून होईल आणि तो निषेध शासनाला प्रशासनाला परवडणारा नसेल.
नाही, अगदी बरोबर आहे आपण बोलताय. पुरुषी पोलीस प्रशासन पूर्ण ताकदीने काम करत आहे. आता याच्यामध्ये ही विकृती म्हणावी किंवा गुन्हा करण्याची जी काही पद्धत आहे याच्यामध्ये यांनी त्याची मानसिकता काय आहे याचा पण आपण अभ्यास केला पाहिजे. तर प्रश्न असा आहे की तो रेकॉर्डवरचा आरोपी असावा असा आमचा कायस आहे पोलीस डिपार्टमेंटचा. आम्ही रेकॉर्डवरचे संपूर्ण आरोपी चेक करत आहोत. मी सुद्धा काल रात्री दिवसभर काम केल्यानंतर मी सुद्धा आपल्या जुन्नर तालुक्यातील काही रेकॉर्डवरचे आरोपी आहेत, रात्रभर आम्ही ते चेक करत होतो, त्यांचा रेकॉर्ड शोधत होतो, त्यांना शोधत होतो कुठे आहेत, काय आहेत, याच्यातलं वर्णन तसं जुळतंय का, मिळतंय का, हा सगळा तपास चालू आहे. थोडा वेळ लागेल पण आरोपी शंभर टक्के पकडले.
माझं म्हणणंच हे आहे की सर, त्यांनी ज्या पद्धतीने तिच्यावर हल्ला केला, हल्ला करण्यासाठी हत्याराचा वापर केला, तिचे दागिने काढून घेतले आणि एवढी एवढे मस्तवान झालेले की दागिने काढून घेतल्यानंतर तिला पाठच्या बाजूला घेऊन गेले तिच्यावर अमानुषरित्या अत्याचार करण्यासाठी.
नाही, कसं आहे ताई,
नाही नाही ते हत्यार घेऊन फिरत होती ना, आणि मग ती कशी काय थांब म्हणजे ते कसे काय असे वाचले?
हो नाही, प्रतिकार तर हत्यार बघितल्यानंतर कुठलीही व्यक्ती प्रतिकार करू शकत नाही आहे, परंतु पोलीस प्रशासन काम करताय. आता तुम्हाला माहिती असेल ताई की रांजणगावच्या हद्दीमध्ये दोन लहान बाळ आणि एका बाईचा खून झाला होता आणि अर्धवट जळालेले होते. तर त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन मिसिंग कुठल्या कुठल्या आहेत हा तपास केला होता. त्याच्या त्या महिलेच्या इथे जय भीम लिहिलेलं होतं, असं जय भीम लिहिलेली मिसिंग ही बीड जिल्ह्यामधून झाली होती सहा महिन्यापूर्वी. पण त्याच्यावरनं असं शोध करत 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 तिच्या दिराणीच खून केला होता. म्हणजे कुठलाही क्ल्यू नसताना पोलिसांनी तपास केलेला आहे. तर मी आश्वासन देतो पोलीस डिपार्टमेंट तर्फे की हे आरोपी अटक लवकरात लवकर होतील.
सर, तातडीने सगळ्यांनाच सूचना पोचल्या असं आपण म्हणालात आणि तातडीने आरोपी ताब्यात येतील, चोवीस तास उलटायच्या आत आपण आरोपीला पकडाल असा आशावाद ही आशा बाळगते. परंतु एक कार्यकर्ते, एक महिला म्हणून एका दुसऱ्या माझ्या मुलीला बरोबर जे काही घडलं ते मला अजिबात मान्य नाही. त्यामुळे जर तसं नाही झालं आणि तातडीने जर ते आरोपी पकडले गेले नाही तर याचा उद्रेक होईल.
नाही, अगदी बरोबर आहे ताई, आपण जे बोलतात ते अगदी बरोबर आहे. आमच्या खूप जोरात प्रयत्न चालू आहे. आमचे सर्व अधिकारी, सर्व डिपार्टमेंटचे लोक सगळे तपासामध्ये आहेत आणि माहिती काढतोय आम्ही. आमच्या तालुक्यातली मुलगी आहे, जुन्नर तालुक्यातली आहे, मग तिच्या मागे कोणी आहे का, इथून सुद्धा सुरुवात केलेली आहे आम्ही तपासाला. दौंडचे पण पोलीस, डीवायएसपी, संपूर्ण पोलीस तपासाला लावलेले आहेत एस पी सरांनी. ऍडिशनल एस पी पण त्याच्यावरती मॉनिटरिंग करत आहेत, आय जी सर पण करत आहेत, डीजी मॅडम पण ह्या घटनेवरती लक्ष ठेवून आहोत. कारण ही जी घटना घडली ही पालखीमध्ये व्हायलाच नव्हती पाहिजे, दुर्दैवी आहे आणि महाराष्ट्रात कधीही अशी घटना होऊ नये. आणि अशा नरधामाला तपास करून कागदात कागदामध्ये पुरावे गोळा करून न्यायदेवतेने कठोर शिक्षा दिली पाहिजे, हीच माझी कल्पना आहे, पोलीस डिपार्टमेंटची कल्पना.
महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.